विचार करून आलो होतो, 50,000 आले पाहिजेत महिन्याला. चारदा मटण घरी आणता येईल, मटण प्रेमी आपण, चारदा मटण घरी आणता येईल, प्रॉपर्टीवरून कळलं असेल मटण प्रेमी. दोनदा पिक्चरला जाता येईल, एकदा आउटिंग करता येईल. हा विचार मी केला होता मित्रांनो की आपण मला 50,000 दिवसाला येत आहे मित्रांनो. आता सिस्टीमची ताकद आहे. आज मला 50,000 रुपये येतात, पण ना कुठल्या महिन्याचे, माझ्या हप्त्याचं इन्कम आहे 50,000 रुपये. मला महिना मिळतो 2 लाख रुपये. खरं वाटतंय का खोटं वाटतंय? खरं वाटतंय, खोटं वाटतंय? तेच होतो. खरं वाटतंय, खोटं वाटतंय? खरं वाटतंय. मग तेवढेच येते. वाजा टाळ्या. मित्रांनो, सिस्टीमची ताकद आहे, सोन्यासारख्या लोकांची साथ आहे, आई वडिलांची पुण्याई आहे आणि मित्रांनो, हा प्लॅटफॉर्मची ताकद आहे. आज मित्रांनो, मला 50,000 रुपये येतात, पण ना कुठल्या दिवसात, ना कुठल्या महिन्याचे, ना कुठल्या हप्त्याचे, म्हणजे दिवसाचा इन्कम आहे 50 ते 58 हजार रुपये. आता महिन्याचा इन्कम आहे 50 ते 58 लाख रुपये मित्रांनो कमवतो. आणि 50 ते 18 लाख रुपये, आयुष्यात सांगतो मित्रांनो, जेवण झालं सोन्याच्या पाण्याने हात धुवा तरी पैसे संपणार नाही, इतकी ताकद त्या पैशामध्ये. लक्षात घेऊन ऐका.